कर तू स्वागत कर आजच्या चॅनलमध्ये.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे वेदांत.
माझं चॅनल आहे, माझं इंट्रोडक्शन झालं पाहिजे आणि जरा माग कर आता.
हा. हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे मम्मीच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Pooja tilekar.
Very good. तर चला वेदांती, तुमचं माझ्या चॅनलचं इंट्रोडक्शन पण दिलेलं आहे आणि स्वागत पण केलेलं आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा ब्लॉग मी काय घेऊन आलेली आहे. आज मला करायची आहे फ्रीजची क्लिनिंग. सो चला जास्त वेळ न घालवता आणि जास्त बडबड न करता मी घेते आता फ्रीजची क्लिनिंग करायला, कारण की चला ना व्हिडिओमध्ये सांगते पुढे काय कारण आहे, कशासाठी क्लिनिंग चालली आहे. सगळ्यांनाच माहिती असतं क्लिनिंग कशासाठी असते ते, पण चला फ्रीज साफ करता करता आज मस्त मनसोक्त आपण गप्पा करणार आहोत. चलो.
तर गाईज, आज या हायर नावाच्या फ्रीजला आज आंघोळ घालायची आहे. तर चला आंघोळ घालूया त्याला. खूप दिवसापासून खराब झालाय हा.
अशी आंघोळ घालतात का त्याला?
पाणी आणू बादली भरतो गाईज.
नको, आता मी करते. बादली भरून आल्या, ते इलेक्ट्रॉनिक आहे, त्याला बादलीने आंघोळ नसती घालायची.
मग 2 मिनिटं गाईज, हे इलेक्ट्रॉनिक आहे, याच्यात पाणी कसं काय जमा झालंय?
तो एक वेगळा भाग आहे, तो बर्फासाठीच असतो तो.
बर्फ कस
तर चला फ्रेंड्स, याच्या काही नादी लागत नाही मी, याच्या वेळ नादी लागले ना तो खूप उशीर होऊन जाईल. तर आता मी घेते आता फ्रीज आवरण्यासाठी. तर फ्रेंड्स, कसं वाटलं वेदांनी जे काही तुमचं छानसं स्वागत केलं माझ्या चॅनलमध्ये, ते कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा, कारण की वेदांतने ना खूप धुमाकूळ केलेला आहे जेव्हा मी फ्रीज क्लिनिंग करायला घेतली आहे. मदत तर त्याने केलेलीच आहे, एवढे एवढ्याशा हातांनी मला मदत तर खूपच केलेली आहे, पण शिवाय त्याने तुमचं एंटरटेनमेंटसुद्धा असं खूप सारं केलेलं आहे. सो आता फ्रीज क्लीन करण्याचं कारण असं की बघा आता हे मिठाईचे बॉक्स, चॉकलेट्स वगैरे दिवाळीमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी फ्रीजमध्ये साचत असतात आणि मग कसं फ्रीज थोडंसं चिकट असं होत असतं ना, तर मग दिवाळी झाल्या झाल्या मी आवर्जून माझं फ्रीज हे क्लीन करतच असते. थांब, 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 थांब. मेन तर सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलं, फ्रीजचं स्विच ऑफ करायचं.
स्पीच स्पीच.
तुझ्या गडबडीमध्ये झालं हे सगळं.
गाईज, मम्मी खरं जर इंग्लिश काय बोलत का चुकीचं बोलती पूर्ण इंग्लिश. आता तू पकड, आता मी काढ.
पटपट काय थोडंसं
गाईज मम्मी एकदम चुकीची इंग्लिश बोलती. सांगा मला. अरे मेन काम तर राहिलंच, टीव्हीचा स्पीच बंद करायचं.
बोलण्यात होऊन गेली गडबडी थोडीशी.
किलो खालो अद्रक.
मेन स्विच बंद करायचं राहिला असं म्हणायचं होतं मला. तर बघितलं ना, आजकालचे मुलं आपल्याला इंग्लिश शिकवतात. आता काय करणार बाबा, आम्ही तर मराठी क्लासमध्ये शिकलेलो, मराठी मीडियममध्ये, आणि आपल्या मुलांना जेव्हा इंग्लिश मीडियममध्ये टाकतो ना तेव्हा हाच प्रॉब्लेम होतो. नेहमी वेदांत मला बोलतो असं. निघ बाहेर निघ.
हॅलो.
मला नाही वाटत आहे आजच्या दिवसात माझं फ्रीज आवरून होईल म्हणून.
मस्त थंड वाटत होतं काही मध्ये.
ठेव तिथे. आता सगळा काही फ्रीज हा रिकामा झालेला आहे आणि आता मी करणार आहे फ्रीजची छानपैकी क्लिनिंग. <laughs> तर सगळ्यात आधी जो काही कोरडा कचरा असतो, म्हणजे जसे काही आपले कढीपत्ता, परत काही मसाले वगैरे सांडलेले असतात, दुधाचे वगैरे डाग असतात, ते सगळे पहिल्यांदा मी कोरड्या कपड्यांनीच पुसून घेते. कोरड्या कपड्याने पहिल्यांदा हे करून घेते. तर चला, याची मस्ती मजा कशी सुरू असणार आहे, त्यामुळेच माझ्या आजच्या व्हिडिओला खूप असा इंटरेस्ट आलेला आहे. फ्रीज तर साफ झालंच आहे, पण वेदांतनी पण खूप एंटरटेनमेंट केलेलं आहे आणि प्लस मदतसुद्धा तेवढीच केलेली आहे. तर चला, फ्रीज साफ करायला तर मी घेतलेलंच आहे. सगळे शेल्फ जे आहे ते बाहेर काढून घेतले आणि जो काही कोरडा कचरा आहे, जसे की आपले जे काही भाजीचे वगैरे उरलेले असतात कचरा किंवा मग कढीपत्त्याचे वगैरे, ते सर्व काही मी पहिल्यांदा कोरड्या कपड्यानेच साफ करून घेतलेला आहे. आणि तुम्ही तर बघू शकता वेदांत मला किती छान अशी हेल्प करतोय, मस्त झाडून वगैरे त्याने घेतलेलं आहे आणि कोरड्या कपड्याने आमचं सगळं काही फ्रीज हे मस्त असं साफ झालेलं आहे. त्यांना तो उन्हाचा असा ताण आहे ना की बस.
मम्मी इकडे बघ मिनिट.
चुप ना, नको. दिवाळी आहे का? रंगपंचमी का आता?
काय झालं? पाणी पिव. काय प्रँक झालं, काय प्रँक झालंय मम्मी, खूप मोठा प्रँक झाला मम्मी.
काम कमी मस्ती जास्त या पोराची.
डुक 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 डुक.
तर चला आता आपण आहे ना लिक्विड बनवायला घेते मी. काय लिक्विड बनवते किंवा काय सोल्युशन बनवते याआधीही मी शेअर केलेले तुमच्यासोबत. माझा जर डीप फ्रीज क्लिनिंगचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा. आजचा व्हिडिओ असा धमाल मस्ती करत वगैरे बनवायचं काम चालू आहे माझं, कारण की ऑलरेडी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे ना, त्यामुळे मग म्हटलं डीप क्लिनिंग नको दाखवायला, फक्त काय सोल्युशन बनवते ना मी, माझं फ्रीज कसं क्लीन करते, काय सोल्युशन बनवते तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला ते दाखवते मी. तर सगळ्यात आधी इथे मी पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपला खायचा सोडा आणि लिंबू, तर ह्या गोष्टी घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर सर्फ एक्सेल घ्यायचे आहे आपल्याला. घरामध्ये जो पण कोण निरमा तुम्ही कोणता वापरत असाल तो तो एक चम्मच निरमा घ्यायचा आहे. आणि हे सगळं जे काही आहे ना ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्या अशा पद्धतीने हे सोल्युशन तयार होतं. तर तुम्ही याच्यामध्ये विनेगरचा पण वापर करू शकता, प्लस तुम्ही लिंबाऐवजी लिंबू सत्वसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर हे सगळं काही लिक्विड आहे किंवा सोल्युशन आहे ते एका स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे.
तर गाईज, आपण आता स्प्रे बनवलेला, स्प्रे सॉरी स्प्रेचं लिक्विड बनवलेला. तू का तोंड वाकडं करते? स्प्रेचं लिक्विड बनवलेलं आहे, ते आता आपण फ्रीज मध्ये भरूयात. आता बघा याची कशी धुलाई करतो.
पुढे तर दिसत नाही त्याच्यात. नीट नीट असं नसतं मारायचं.
मग
का तू हे करतोय का नुसता?
याचा काना कोपऱ्यात कधी
हा मग हळूहळू मारले तर खूप ओलं होऊन जाईल फ्रीज. तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला व्हिडिओ बघता बघता थोडंसं फनी पण वाटत असणार आहे. आज वेदांतला काय झालं आहे माहितीच नाही आहे. खूप त्याला मला हेल्प करण्याची इच्छा होत आहे आणि त्याची बडबड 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 काही संपतच नाही आहे. तर तुम्ही आता इथे बघितलं, आपण जे काही सोल्युशन बनवलं होतं ना ते फ्रीजमध्ये सगळीकडे छानपैकी असं स्प्रे करून घ्यायचं आहे आणि नंतर एका कोरड्या कपड्याने पुन्हा ते सगळं छानपैकी फ्रीज आपलं जे आहे ते क्लीन करून घ्यायचं आहे. तर आमच्या छोटू रामला आज काम करण्याचा खूपच म्हणजे हे झालं आहे, मोह झालेला दिसतोय. तर चाललंय त्याचं मला काम करू लागण्याची धडपड. बस दे आता मी पुसते, चल.
असा हात दुखायला. एवढं फ्रीज पुसलं, एवढं पण अर्धच पुसलं मी, त्याच्यात पण माझा हात दुखायला लागले.
लगेच हात दुखायला.
एवढं फ्रीज पुसायला किती वेळ लागला?
मग बघ आता तुम्ही कशी पुसते. चल उठ पटकन. आपल्या मुलांना जर घरामध्ये काम करण्याची जी इच्छा होत असेल ना तर त्यांना नक्की करू द्या. फक्त त्यांच्यासमोर उभे राहा, जेणेकरून कसं काही प्रॉब्लेम व्हायला नको किंवा काही इजा हानी व्हायला नको. अशा पद्धतीचे जर कामं असतील ना तर त्यांना नक्की करू द्या.
मम्मी ॲडवाइस मागती आणि मग चिडती. हॅलो, फ्रीज मध्ये मोबाईल ठेवलेला मी. डिक्की डिक्की डिक्की.
चल घे इथे, चल.
एक आता समजलं, हे जे हे आहे ना प्लग, तो अजून जॉईंट नाही आहे तिथं. आणि जॉईंट केल्यावर इथं लाईट लागायची, तुम्ही बघितलं ना, इथं लाईट लागायची आणि ती लाईट हे बटन बंद केल्यावर बंद व्हायची. तर ते असं असं जायचं आणि हे तिथं टच व्हायचं आणि आपाप बंद व्हायचं लाईट. जर मध्ये मोबाईल ठेवलं तर काय होईल का मम्मी?
काय म्हणजे?
अरे काय करेल मी, असं मोबाईल ठेवायला आतमध्ये आणि ठेवल्यावर फ्रीज बंद करेल, मग मला आतमधला नजारा बघायला भेटेल ना, कारण की मी फ्रीजमध्ये तर जाऊ शकत नाही.
बरोबर.
मला आतमधला नजारा बघायला भेटते. तर आता थोडं
चला घ्या, क्लिनिंग दाखवा, क्लिनिंग दाखवा. क्लिनिंगचा व्हिडिओ आज आपला. मला समजत नाहीये, मी तुम्हाला वेदांचा आज एंटरटेनमेंटचा व्हिडिओ दाखवते की क्लिनिंगचा, मला तेच समजत नाहीये. तर चला असो, आता हे बघा, हे जे डाग आहेत ना, तर फ्रीज साफ करायला मला थोडं उशीरच झाला आहे, त्यामुळे एवढे डाग झालेले आहेत. पण चला, त्याच्यावरती तुम्हाला लाईव्ह प्रूफ तर दिसेल ना की हे जे काही सोल्युशन आहे ते वापरून फ्रीजवरचे जे काही मेनचट, तेलकट, चिकट डाग असतात ना, तर हे सोल्युशन वापरलं की एकदम काम आपलं इझी होऊन जात असतं.
डेज मला एक आता कळालं, याचं नाव काय? हेअर.
हे नाही रे, हायर.
हा higher, sorry higher, higher, sorry higher याचं नाव. आणि याचं एक फ्रेंड पण आहे आतमध्ये, फ्री झोन.
हे लिक्विड बनवलं ना की अगदी इझी काम होऊन जातं आपलं. तुम्ही बघू शकता काहीच मेहनत लागत नाही, एवढे ते चिकट डाग झालेले आहेत. ॲक्च्युली मला फ्रीज साफ करायलाच खूप उशीर झाला आहे. तर तुम्ही बघितलंच आता किती छान डाग निघाले आपले एकदम पटकन, जास्त मेहनत न करता.
मम्मी इथं लाव ना, इथं हे कर ना, पुस ना, मी मारतो स्प्रे थोडासा.
दरवाजा पकड ना तू, तो दरवाजा सारखा हे होतो.
अरे
तर सर्वात जास्त चिकट कुठे होत असेल ना तर दरवाजाच्याच ठिकाणी होत असतं. आणि कारण की कसे आपले ते हात आपण बघत नाही तेलकटे चिकटे कसे, सारखं फ्रीजचा दरवाजा ओपन करून बंद म्हणजे क्लोज करून आहे ना तिथलीच बाजू जर अशी चिकट होत असते. तर मी काय केलं, तिथं स्प्रे न मारता ना एक ब्रश घेतला आपला टूथब्रश, आणि तो आहे ना त्या लिक्विडमध्ये डीप करून अशा पद्धतीने फ्रीजचा जो काही भाग आहे दरवाजाचा तो क्लीन करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आहे ना हे जे काही फ्रीजचं जे रबर आहे ना ते इथे सर्वात जास्त घाण होत असते आणि आपलं त्याच्याकडे नेहमी दुर्लक्ष होतं आणि मग तिथे ना झुरळंसुद्धा होत असतात. तर तिथे पण मी अशा पद्धतीने रबर थोडंसं म्हणजे बाजूला करून करून आहे ना साफ करण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने फ्रीज जर साफ करत असाल तर खूप पण आपल्याला रबर असं ताणायचं नाही आहे, नाही तर मग आपला जो फ्रीजचा दरवाजा आहे तो खराब पण होऊ शकतो. कोणी कोणी तर मी बघितलं की डायरेक्ट रबर वगैरे बाहेर काढूनसुद्धा फ्रीज साफ करतं, पण मला तेवढी रिस्क घ्यायची नाही, कारण की मला त्यातलं एवढं पण काही कळत नाही. उगाच मी दरवाजा वगैरे फ्रीजचा म्हणजे खराब नको व्हायला माझ्याकडून, त्यामुळे मग मी अशा पद्धतीचं काही उद्योग करत नाही. होईल तेवढं टूथब्रशच्या साहाय्याने ते रबर जे आहे ते स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असणार आहे, अगदी असं व्हाईट व्हाईट माझं स्वच्छ असं फ्रीज झालेलं आहे. आणि जो काही वरचा पोर्शन आहे ना तो जास्त घाण होत नाही माझा, कारण की मी त्यावरती फ्रीजचं जे काही कवर आहे ते टाकलेलं आहे. टू इन वन त्याचा यूज होत असतो. त्याला कप्पे असल्यामुळे काही महत्त्वाचे असेल काही कागदपत्र ते पण ठेवता येतात आणि फ्रीजचा वरचा पोर्शन इतका काही खराब होत नाही. पण तरी पण तो पण अगदी स्वच्छ असा करून घेतला. आणि सारखा सारखा दरवाजा वगैरे पुसताना दिसत असेल तुम्हाला तर माइंड करू नका. काय ना माझं सॅटिस्फॅक्शनच होत नाही, मी किती वेळा तिथून करत असते तरी ते सॅटिस्फॅक्शन होतच नाही माझं. मी सारखा कपडा हा तिथून फिरवतच असते. त्यानंतर हा जो काही माझा फ्रीज आहे त्याचा डोअर मला खूप म्हणजे खूपच आवडतो. ब्लॅक आहे तो आणि ग्लासचा आहे, त्यामुळे तो साफ करायला ना अगदी इझी पडतो. त्याला किती चिकट डाग लागू द्या, किती म्हणजे मेणचट डाग लागू द्या, ते इतक्यात त्याचे रिमूव्ह होत असतात.
चाललो आता ट्युशनला. तर आता भेटतो तुम्हाला किती तासांनी, किती 2 तासांनी भेटतो. बाय.
बाय. गेलं एकदाचं टेन्शन. आता मी सुखाने माझा फ्रीज मस्त साफ करू शकेल. आला आला परत आला.
काय ते टेन्शनच बोलत राहती. फ्रीज साफ केला तर हे ते हे ती लिंबू दिलं, ते दिलं सगळं.
अगो बाई, नाही गो माझं सोनू, नाही गो माझं सोनू, नाही गो टेन्शन. तू तू गुड बॉय एकदम. जा चला निघा, बाय गाईज, बाय करायला एकदाच. आपलं फ्रीज अजून बाकी आहे, अजून मला शेल्फ धुवायचेत, माझे कप्पे धुवून काढायचे, कप्पे धुवायचेत अजून मला.
कपडे.
फ्रीज झाला आताशी माझा साफ. चल बाय. सगळं घेतलं, गेलं एकदाच टेन्शन. खूप इरिटेट करतो कधी कधी, एंटरटेन पण करतो कधी कधी, इरिटेट पण करतो. चला आपण लागूया आता माझ्या पुढच्या कामाला. आता तुम्ही बघितलंच फ्रीज अगदी चकाचक असं झालेलं आहे माझं. आणि आता मी धुवून काढते सर्व कप्पे जे काही फ्रीजला असतात. तर चला आता इथून पुढे कोणी आपल्याला एंटरटेन करायला नाही आहे आणि इरिटेट करायला सुद्धा नाही. वेदांत गेला आता क्लासला, तो डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजताच येणार. तर चला आता फ्रीज सगळं स्वच्छ वगैरे करून झालेलं आहे. आणि मग त्यानंतर जे काही शेल्फ्स किंवा कप्पे असतात फ्रीजचे ते मी डायरेक्ट असे नळाखाली वॉश करायला घेत असते. छान साबणीने वगैरे घासून डायरेक्ट नळाखालीच ते साफ करायला घेते. तेच फक्त पुसून वगैरे ठेवत नाही, कारण की थोडंसं डीप क्लीनच म्हणता येणार आहे. त्याच पद्धतीने आज मी माझं दिवाळीनंतर जे काही फ्रीज आहे ते साफ करायला काढलेलं आहे ना, तर मग अशा पद्धतीनेच घासून वगैरे घेते. आणि जेव्हा आठवड्यातून एकदा फ्रीज साफ करते तेव्हा पूर्ण कपड्याने फक्त पुसून घेत असते. हे शेल्फ काही फ्रीजच्या बाहेर वगैरे काढून घेत नाही. पण महिन्यातून एकदा तर मी अशा पद्धतीची क्लिनिंग माझ्या फ्रीजची करतच असते. सगळे शेल्फ वगैरे बाहेर काढून घेते, सगळे स्वच्छ वगैरे करून घेते. त्यामुळे पण काय होतं ना की भाज्यांचा एकमेकांना जो वास लागतो वगैरे तो काही लागत नाही. आणि फ्रीजमध्ये आपल्या जे काही भाज्या किंवा फळं वगैरे असतात ठेवलेले ते पण एकदम फ्रेश राहतात, एकमेकांचा एकमेकांना काही वास पण लागत नाही. तर ते चला आता सगळे धुवून वगैरे झाले. नंतर मी गॅलरीमध्ये ऊन होतं थोडा वेळ, तर ते सुकवून वगैरे पण घेतले, कोरड्या कपड्याने पुसून पण घेतले. आणि आता सगळे शेल्फ वगैरे ते सगळे फ्रीजमध्ये व्यवस्थित जागच्या जागी लावून देत आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा जो काही व्हिडिओ होता तो? I hope आवडला असेल. पूर्ण क्लिनिंग पण नाही आणि पूर्ण वेदांची एंटरटेन पण नाही, असा काहीचा माझा व्लॉग होता. तर तुम्ही बघू शकता माझं फ्रीज अगदी चकाचक असं झालेलं आहे. आणि जेव्हा मी फ्रीज साफ करते ना, मला इतकं आवडतं ना माझं फ्रीज अगदी नव्यासारखं ते पुन्हा दिसायला लागतं त्यामुळे. तर बघा तुम्ही वरचा पण पोर्शन बघा, अगदी सुंदर चकाचक असा झालेला आहे. आणि आतमधून पण माझं जे काही फ्रीज आहे ते व्हाईट शुभ्र शुभ्र असं झालेलं आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर वेदांसाठी एक कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ.